कुष्ठरोग पीडित महिलेस न्याय द्यावा, मालेगावला बारा बलुतेदार मित्रमंडळांचा मोर्चा, कुष्ठरोगी महिलेला घर बांधून देणार. मालेगाव तालुक्यातील वळवाडी येथील कुष्ठरोग पीडित आदिवासी बुद्ध महिला गहिना मोरे यांना घरासाठी जागा मिळावी, कुष्ठरोग पीडित महिलेला हिणवणाऱ्यांना शिक्षा व्हावी, आदिवासी वस्तीत अतिक्रमित केलेली जागा शासनाने बेघर आदिवासी बांधवांना वाटप करावी या मागण्यांसाठी आज बारा बलुतेदार मित्रमंडळाचे अध्यक्ष बंडूकाका बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. कुष्ठरोग पीडित महिलेला गावातील राजकारण्यांनी गावातून बाहेर काढल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी तहसीलदार विशाल सोनवणे यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. दरम्यान बारा बलुतेदार मित्रमंडळाच्या वतीने या पीडित महिलेस घर बांधून देणार असल्याचे जाहीर केले. मोर्चात विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
वृद्ध आदिवासी कुष्ठरोग पीडित मातेस हिनवणाऱ्या नीच प्रवृत्तींना शिक्षा. आदिवासी कुष्ठरोग.
वर्षापासून गैनामाय बाबूलाल मोरे ह्या कुष्ठरोगाने पीडित आहेत. नुसत्या पीडित नसून शासनाच्या जे जे कुष्ठरोग्यांच्या साठी संवर्धनाचे कायदे आहेत त्या कायद्यांची पायमेली करून त्या गावातल्या काही नतद्रष्टांनी त्यांना गावाच्या बाहेर काढलं, पार दोन तीन किलोमीटर जंगलामध्ये राहायला भाग पाडलं, त्यांची मानहानी केली, हिनवणी केली, त्यांना त्यांच्या जागेवर घर बांधण्याला विरोध केला. या सगळ्या गोष्टींची दखल घेत आज आम्ही या ठिकाणी त्यांना निवारा बांधून देण्याच्यासाठी आणि त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही मोर्चा आणि आंदोलन केलेलं आहे. पुढची भूमिका सात दिवसामध्ये कायद्याला अधीन राहून संबंधित प्रशासनाने जर दोषींवर ज्यांनी हे त्रास दिलेत, हेटाळणी केली, पाच वर्ष गावाबाहेर ठेवलं, त्यांच्यावर जर कायदेशीर कारवाई केली नाही आणि या आजीला जर तिची हक्काची वहिवाटीची जी उकिरड्याची जागा आहे त्या जागेवर घर बांधायला जर आम्हाला त्या ठिकाणी मुभा दिली नाही तर सात आठ दिवसानंतर आम्ही या ठिकाणी या आजीला कुष्ठरोगी या माता पितांना घेऊन प्रशासनाच्या दालनामध्येच मुक्काम ठोकणार आहेत. हे आमचं पुढचं पाऊल आहे.